फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
आता आपल्याला माहिती आहे की रायगडानंतर सर्वात जास्त दिवस छत्रपती शिवाजी महाराज या पन्हाळगडावर राहिलेले होते, त्यांचं वास्तव्य होतं. सकाळी पाऊस असताना सुद्धा आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यातले एका टोका टोकातून सगळे कार्यकर्ते तेवढ्या सकाळी हजारो संख्येने इथं आले. भारतरत्न ज्याला ज्याला मिळालंय त्यांचा गौरव होणार आहे, ज्याला ज्याला साहित्याचा पुरस्कार मिळाले त्यांचा गौरव होणार आहे, जे मुख्यमंत्री झालेले आतापर्यंत जे हयात आहेत ते त्यांचाही आपण गौरव करणार आहोत. क्रीडा, सांस्कृतिक सगळ्यांचं करून हे चार दिवस भरगच्च कार्यक्रम भारतात महाराष्ट्राचा गौरव करणारे आम्ही कार्यक्रम करणार आहोत. काश्मीरमध्ये गेलेल्या पर्यटकांचा ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली ती सगळ्या देशाला नव्हे तर जगाला चीड आणि संताप आणणारी आहे. काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी याचा तीव्र निषेध करत असताना आम्ही असा बदला घेऊ आणि सूट घेऊ, देशाचं कर्तव्य काय आहे आणि त्या हरामखोरांनी हे काम केलं आहे त्यांना त्याचा बदला घेता येईल. शैक्षणिक असेल या क्षेत्रामध्ये जो महाराष्ट्रात पुढे गेलेला आहे त्यामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्या सर्वांचं गौरव करावा म्हणून ही रथ कलश यात्रा आपल्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि सरचिटणीस प्रफुल्लभाई पटेल यांच्या संकल्पनेतून आपला हा कार्यक्रम आमच्या पक्षाने आखलेला. आज पश्चिम महाराष्ट्रातल्या पहिल्या या रथ कलशाचं पूजन करून आपण सुरुवात करतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र स्मृतीपासून. आता आपल्याला माहिती आहे की रायगडानंतर सर्वात जास्त दिवस छत्रपती शिवाजी महाराज या पन्हाळगडावर राहिलेले होते, त्यांचं वास्तव्य होतं. त्यामुळे हे सगळं ही भूमी जी आहे ती पावन झालेली आहे त्यांच्या पदस्पर्शानं. छत्रपती शिवाजी महाराज एक असे एक राजे होऊन गेले की इतकी वर्षे होऊन सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आदरानं का घेतो की एखादं रयतेचं राज्य, शेतकऱ्याचं राज्य कसं चालवावं, हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना सर्व मावळ्यांना, सर्व जाती धर्माच्या बारा बलुतेदार लोकांना एकत्र घेऊन त्यांनी जे राज्य केलं ते एक आदर्श राज्य होतं. आणि हे असंच आदर्श राज्य करण्यासाठी त्यांच्या भूमीची पावन माती घेऊन त्यांच्या मंदिरामध्ये त्यांचं मूर्तीची आपण पूजा करून आज आम्ही हा अमृत कलश महाराष्ट्र गौरव रथयात्रेची सुरुवात करतोय. आणि मला आज आनंद आहे की जवळजवळ सकाळी पाऊस असताना सुद्धा आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यातले एका टोका टोकातून सगळे कार्यकर्ते तेवढ्या सकाळी हजारो संख्येने इथं आले, त्याबद्दल मनपूर्वक मी त्यांचा आभारी आहे. आता आज आपल्या कोल्हापूरमध्ये, उद्या सांगली, परवा सातारा, नंतर सोलापूर, पुण्यामध्ये दोन दिवस आणि सगळ्या अशा सगळ्या विभागातून त्या सगळ्या तीस तारखेला रात्री सगळे अमृत कलश येतील आणि एक फार मोठी शोभायात्रा एक तारखेला साडेपाच वाजता जंबोरी मैदानाजवळ आम्ही काढणार आहोत. आणि चार दिवस ज्यांचा ज्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे त्यांचा गौरव करणार आहोत. मग त्यामध्ये भारतरत्न ज्याला ज्याला मिळालंय त्यांचा गौरव होणार आहे, ज्याला ज्याला साहित्याचा पुरस्कार मिळाले त्यांचा गौरव होणार आहे, जे मुख्यमंत्री झालेले आतापर्यंत जे हयात आहेत ते त्यांचाही आपण गौरव करणार आहोत. क्रीडा, सांस्कृतिक सगळ्यांचं करून एक चार दिवस भरगच्च कार्यक्रम भारतात महाराष्ट्राचा गौरव करणारे आम्ही कार्यक्रम करणार आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता ही यात्रा कार्यकर्त्यांसाठी ऊर्जा देणारी ठरेल का? कारण त्याचा उल्लेख देखील तुम्ही या सगळ्या भाषणादरम्यान.
शंभर टक्के कार्यकर्त्यामध्ये उत्साह आला तरच निवडणुका जिंकता येत असतात. जर सकाळी पाच साडेपाचला उठून जर पनवेलचा माणूस पन्हाळगडावर येणार असेल तर त्याच्यामध्ये अंगातली उत्साह, उर्मी किंवा आजरा असेल, बुजुर्ग फार लांब लांबून एवढ्या लवकर येणं आणि पाऊस पडलेला असताना आज तर सकाळी मी आलो तेवढं गडगडाट, विजांचा गडगडाट, ढगांचा कडकडाट, मला वाटत होतं की ही आज आमच्या त्या स्वागताची तयारीच निसर्गाने केलेली आहे असं मला वाटतं.
सर, कार्यक्रमाची सुरुवात करताना निषेध अनेक केले, पहलगाम हल्ला झाला, काय सांगू शकाल या संदर्भात?
नाही, मी पहिल्यांदा आपण श्रद्धांजली वाहिली त्या मुद्द्यात मला काहीही निष्पाप आपल्या कुटुंबाला घेऊन त्या काश्मीरमध्ये गेलेल्या पर्यटकांचा ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली ती सगळ्या देशाला नव्हे तर जगाला चीड आणि संताप आणणारी आहे. काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्याचा तीव्र निषेध करत असताना आम्ही असा बदला घेऊ आणि सूट घेऊ की जगाला आठवण राहील असं प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. मला वाटतं संपूर्ण देश हा नरेंद्र साहेबांच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे उभं राहील आणि हा सूड घेण्यासाठी किंवा ज्या पाकिस्ताननं जे कृत्य केलं असेल त्यासाठी सर्व नागरिक एकजुटीनं त्यांचं समर्थन करतील.
खरं तर या सगळ्या जम्मू काश्मीरमधल्या लोकांना आणण्यासाठी एका बाजूला गिरीश महाजन गेले, त्यानंतर Eknath Shinde सुद्धा गेले. कुठेतरी महायुतीतल्या पक्षांमध्ये कुरघोडी सुरू असल्याचं चर्चा त्या निमित्तानं सुरू झाल्या आहेत.
नाही तसं नाही तसं नाही सगळ्या तिन्ही तिघांनी मिळून गिरीश महाजननी जावं असं ठरलं, त्यांना पाठवण्यात आलं. Eknath Shinde साहेबांचा स्वभाव आहे की असं ज्या ज्या होतं ते स्वतःहून जात असतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सभा घ्यायची आणि येणाऱ्या लोकांची व्यवस्था करायची जबाबदारी आमच्यावर होती. त्याप्रमाणे याच्यात कुरगुडी बिरगुडी काही नाही. वास्तविक हे आपलं सगळ्यांचं राष्ट्रीय कर्तव्य आहे, या भावनेनं सगळे पुढे आलेले आहे.
अ, खरं पाहिलं साहेब तर अ, जे उपमुख्यमंत्री आहेत ते खरं तर शासकीय खर्चानं अ, विमान प्रवासाने गेले होते, मात्र प्रमोशन झालं ते शिवसेनेचं प्रमोशन झाल्याचं पाहायला मिळते. त्याची टीका देखील आता होऊ लागली.
आता आपण का नाही जी घटना घडली त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. अशा छोट्या मोठ्या राजकारणाकडे लक्ष न देता आपलं देशाचं कर्तव्य काय आहे आणि त्या हरामखोराने हे काम केलं आहे, त्यांना कसा बदला घेता येईल याचा आपण सगळ्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. अशा गोष्टींना थारा देता कामा नये.
साहेब, गडहिंग्लजमध्ये एका तरुणाचा अपघातात मृत्यू झाला. रुग्णवाहिका वेळेवर पोहोचू न शकल्यामुळं या तरुणाचा मृत्यू झाला असं सांगितलं.
मी अजून काही माहिती घेतलेली नाही. मी आज सकाळी आलो, चौकशी निश्चित केली जाईल आणि जे याला दोषी असतील त्याच्यावर कारवाई केली जाईल.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.